पत्रकारास जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यावर कठोर कारवाई करा अशी मागणी अहिल्यानगर शहरातील पत्रकारांच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. तसेच पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. पत्रकाराला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यावर कठोर कारवाई करून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत संबंधितावर गुन्हा दाखल करा या मागणीकरिता अहिल्यानगर शहरातील पत्रकारांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेत निवेदन दिले. शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी दुपारी 12च्या सुमारास नगर शहरातील राज चेंबर कोठला परिसर येथे गणेश उरमुरे राहणार केडगाव या व्यक्तीला बाबासाहेब सानप याने लघुशंका केल्याच्या क्षुल्लक कारणासाठी मारहाण केली. त्यावेळी भांडण सोडविण्यासाठी गेलेल्या पत्रकार अन्सार सय्यद आणि त्यांच्या मुलाला सानप यानं शिवीगाळ करीत धक्काबुक्की करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांनी काही अनोळखी लोक जमा करून दहशत निर्माण करीत जमावबंदीच्या आदेशाचं देखील उल्लंघन केलं असल्याचं स्पष्ट केलंय. पत्रकार सय्यद यांना धमकावून पुढचा नंबर तुझाच असल्याच्या प्रकारची धमकी दिली आहे. त्यामुळे सय्यद यांच्या जीवितास संबंधित व्यक्तीकडून धोका निर्माण झालाय. यामुळे या प्रकरणाची चौकशी करून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत संबंधितांवर गुन्हा दाखल करत कारवाई करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. तर यावेळी शिरीष कुलकर्णी, अण्णासाहेब नवथर, सुदाम देशमुख, सुभाष शिंदे, मिलिंद देखणे, सुधीर पवार, श्रीनिवास सामल, संजय कुमार पाठक, शुभम पाचारणे, संजय सावंत, स्वामी गोसावी, अन्सार सय्यद, शबीर सय्यद, उदय जोशी यांच्यासह पत्रकार, माध्यमांचे प्रतिनिधी आणि वृत्त छायाचित्रकार उपस्थित होते.
आज नगरमधील ज्येष्ठ पत्रकार अन्सर सय्यद यांना 9 तारखेला 9 ऑगस्टच्या दिवशी मारहाण करून धक्काबुक्कीची जी घटना राज चेंबर या परिसरात घडली, त्याच्या अनुषंगाने नगरमधील पत्रकार मोठ्या संख्येने जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांना भेटून निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आले होते. आणि या संपूर्ण घटनेची माहिती पत्रकारांनी चर्चेदरम्यान पोलीस अधीक्षक साहेबांना दिलेली आहे आणि या घटनेच्या अनुषंगाने योग्य ती कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. खरं पाहिलं तर अशा प्रकारे पत्रकार एका वादामध्ये मध्यस्थी करण्यासाठी, सोडवण्यासाठी गेलेला असताना त्याला धक्काबुक्की करणं आणि त्याला जीवे मारण्याची धमकी देणं अशा प्रकारची घटना घडणं ही खूप धक्कादायक गोष्ट आहे आणि या अनुषंगाने अतिशय कठोर कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी शहरातील पत्रकारांनी यावेळी केलेली आहे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.